सातपूर विभागातील महादेवनगर परिसरात गेल्या सहा महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नसल्याने आज सकाळी महादेवनगर परिसरातील अंबिका स्वीटच्या पाठीमागे राहत असलेल्या तसेच महालक्ष्मी चौक परिसरातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नाही म्हणून संतप्त महिलांनी नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयात ठिय्या मांडला. मनपा अधिकाऱ्यांना अनेक वेळा तक्रार करूनही सहा महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या जैसे थेच असल्याचे यावेळी महिलांनी सांगितले.
मध्ये राहतो. आमच्या इथं गेल्या सहा महिन्यापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एक पण पाण्यावाले स- पाणी ब- बघायला पाठवत्या आणि ते बघून गेले का पाणी न- नळाला पाणीच राहत नाही. येतो उद्या, सोडतो उद्या, काम चालू आहे. इथं काम टाकी बनती, तिथं टाकी बनती. काय किती दिवसापासून टाकी बनती? आम्हाला जर प्यायला पाणी तर जगायचं कसं आम्ही? रोज नगरपालिकेमध्ये यायचं का आम्ही? काल पण आलो, साहेब नव्हते. मग आज परत आलो आम्ही. मग उद्या आज आज जर व्यवस्थित पाणी आलं नाही नळाला, उद्या डायरेक्ट खांडे घेऊन मोर्चा काढू आम्ही इथं.
हा.
कुठल्या एरियात? एक मिनिट थांबा.
लिकेज झालंय सांगतोय. जाऊ द्या, महिनाभर नका पाणी सोडू, महिना दोन महिने, अहो सहा महिने झाले आम्हाला पाणी नाही.
उन्हाळा गेला, हिवाळा गेला, पावसाळा
शाळेतले पोरं
आम्हाला एक बोला.
आला.
आंघोळीला पाणी नाही, पोरं तसेच काढून देत आहे. पाण्याचा पत्ताच नाही तर काय करायचं? दररोज यायचं, मोबाईलवर टाकीतो आम्ही, तरी कोणी येऊन पाहत नाही. साहेब येते, गाडीवर बघते, चालू पडते पाणी येऊ ना. अहो साहेब देते पाठवून, पाठविते साहेब लोकांना. नळ अहो, खाली पण एवढले हंडा बसतो, एवढं पाणी नळ खाली उर लावणे पाडले ते नळ, तरी पाणी नाही. मग कसं काय हे हे करायचं सांगा बरं.
यावेळी संतप्त महिलांनी मनपा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ तासभर ठिय्या मांडला. कालही अशोकनगर रोडवरील जाधव संकुल परिसरातील असंख्य महिलांनी पिण्याच्या पाणी प्रश्नावर सातपूर मनपा कार्यालयात मोर्चा आणला होता. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.